अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पायराईट या स्टोनचे चमत्कारी फायदे. पायराईट हे खूप चमत्कारी दगड आहे. याला मनी मॅग्नेट देखील म्हणतात. प्रत्येकाला कोणते ना कोणते रत्न घालण्याची कधी ना कधी इच्छा होते. पूर्वीपासूनच रत्न घालण्याची प्रथा सुरू आहे. पायराईट हे रत्न घातल्यामुळे आजारपण, आर्थिक संकट दूर होतात. pyrite stone हा लक्ष्मी मातेला आकर्षित करतो, म्हणजे पैशाला आकर्षित करतो. यामुळे आर्थिक समस्या जाणवत नाहीत आणि पैशांच्या समस्या सर्व दूर होतात. पायराईट रत्न लॉकेटमध्ये किंवा अंगठीमध्ये देखील धारण करता येते. हा दगड स्वतःकडे लवकरात लवकर संपत्ती, पैसा आकर्षित करतो, म्हणून त्याला धनाचा जादुई दगड असे देखील म्हणतात. पायराईट स्टोनचा उपयोग धनप्राप्तीसाठी मोठ्या प्रमाणात करतात. पायराईट शरीरात धारण केल्यास आजारपण दूर होते आणि आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा दूर होतो. पायराईट दगड तुम्ही तिजोरीत देखील ठेवू शकता किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवू शकता तेथे देखील ठेवू शकता. हा दगड तुम्ही तुमच्या बोटातील अंगठीत देखील बसवून घेऊ शकता किंवा गळ्यामध्ये लॉकेटमध्ये देखील बसवून घेता येतो. यामुळे तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल व पैशांच्या समस्या जाणवणार नाहीत. तुम्ही वारंवार आजारी पडत असाल तर तुम्ही पायराईट धारण करा. यामुळे तुमच्या तब्येतीत स्थिरपणा येईल आणि आजारपण दूर होईल. तुमच्यावर जर खूप कर्ज झालं असेल तेव्हा देखील तुम्ही हा स्टोन आणून घरातील तिजोरीमध्ये जेथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. यामुळे कर्ज कमी होईल व तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. याचे फायदे पाहूनच याला जादुई पैसे आकर्षित करणारा दगड म्हणतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.